नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
जागतिक कविता दिनानिमित्त दिल्या सहज सुचल काव्यकुंजच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर यांनी शुभेच्छा व शुभकामना. आज जागतिक कविता दिन. याच निमित्ताने महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल काव्यकुंज व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर व सहसंयोजिका अपर्णा चिडे यांनी सर्व काव्यप्रेमी तथा कवी व कवयित्रींना जागतिक कविता दिनाच्या शुभेच्छा व शुभकामना दिल्या आहेत. तदवतच याच दिवसाचे औचित्य साधत त्यांनी एक काव्यरचना सादर केली. सुवर्ण भारत न्यूज चॅनलसाठी चंद्रपूरवरून किरण साळवी.
मी सहज सुचलं काव्यकुंज ग्रुप मुख्य संयोजिका आहे. माझं नाव सौ विद्या मनोहर पिंजरकर. आज कविता दिन आहे, तसेच वनीकरण दिन सुद्धा आहे. तर त्यानिमित्ताने मी सर्व कवी कवयित्री बंधू भगिनींना व सर्व रसिकांना कविता दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. कविता करणे हा एक छंद आहे आणि कविता आप आपल्याला अंतर्मुख होण्यासाठी भाग पाडते आणि कविता करणं हे प्रत्येकाने आपला छंद जोपासला पाहिजे आणि कवितेतून आपण आपल्या मनातील हृदयातील भावना व्यक्त करण्याची एक आपल्याला संधी मिळते आणि त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे, हे मी आज कविता दिनाच्या क्षणी आपणास सांगू इच्छिते. माझी कविता, आज मी कविता दिनावर कविता सादर केलेली आहे. कवितेचं नाव आहे खरी कविता. हृदयातून शब्द उमलते, शब्दातून काव्य उतरते. हृदयातून शब्द उमलते, शब्दातून काव्य उतरते. मानवाचे काळीज चिरते, तीच खरी कविता ठरते. मानवाचे काळीज चिरते, तीच खरी कविता ठरते. कवितेचा लावणी ध्यास, सुखदुःखाची धरुणी कास. कवितेचा लावणी ध्यास, सुखदुःखाची धरुणी कास. मनामनांची जुळवण खास, शब्द फेकती दिल खुलास. शब्द फेकती दिल खुलास. शब्द करती वार, प्रेम करुणेचा सागर. शब्द करती वार, प्रेम करुणेचा सागर. भावभावनांचे खेळ फार, शब्दाला येतोय बहर, शब्दाला येतोय बहर. कवितेतून वास्तव फुलते, कवितेतून वास्तव फुलते, जनसामान्यात दृष्टी पडते. निर्भीड विचार मांडले जाते, तीच खरी कविता होते, तीच खरी कविता होते. निर्भीड विचार मांडले जाते, तीच खरी कविता होते. धन्यवाद.